कणकवली तालुक्यातील कनेडी प्रशालेत अर्थसाक्षरतेच्या दिशेने पहिले पाऊल हा उपक्रम संपन्न झाला. बदलत्या काळात आर्थिक साक्षरतेचे महत्त्व ओळखून विद्यार्थ्यांमध्ये आर्थिक जागरूकता, नियोजनशीलता आणि जबाबदारीची जाणीव निर्माण व्हावी या उद्देशाने हा उपक्रम राबविण्यात आला. या कार्यक्रमात प्रोजेक्टरच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना वित्तीय नियोजन, बचत, गुंतवणूक, बँकिंग व्यवस्थापन तसेच अर्थसहाय्याच्या विविध योजना याविषयी सविस्तर माहिती देण्यात आली. सध्याच्या युगात नव्या पिढीसमोर उभ्या राहणाऱ्या आर्थिक आव्हानांचा सखोल विचार करून स्वतःच्या जीवनात आर्थिक शिस्त कशी आणावी यावर विशेष भर देण्यात आला. याप्रसंगी उपस्थित प्रमुख पाहुणे अध्यक्ष भागीरथ ग्रामविकास प्रतिष्ठान झाराप डॉक्टर प्रसाद देवधर, कार्यक्रमाचे अध्यक्ष सतीश सावंत यांनी विद्यार्थ्यांना ज्ञानासोबत अर्थसाक्षरता हीच खरी जीवन संपन्नतेची गुरुकिल्ली आहे असे मार्गदर्शन केले.
सन्माननीय डॉक्टर देवधर यांचे विचार ऐकल्यानंतर त्या विचाराच्या पलीकडे आम्ही जाऊन जास्त काही तुमच्याशी बोलावं किंवा संवाद साधावा असं होणार नाही. डॉक्टर देवधर मला वाटतं आमचे मार्गदर्शक आहेत. या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जिल्हा बँकेमध्ये काम करत असतेवेळी ज्या वेगवेगळ्या योजना आम्ही आणण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला त्याच्यामध्ये डॉक्टर देवधर यांचा मोठा त्या ठिकाणी वाटा आहे. आणि म्हणून डॉक्टर देवधर यांनी अर्थसाक्षरतेच्या दृष्टिकोनातून ज्या काही गोष्टी सांगितल्या आहेत, मला वाटतं पुस्तकी ज्ञान आणि आपलं असलेलं दैनंदिन व्यवहारामध्ये आपण किती लक्ष घालतो आहे त्यातमध्ये हे अर्थशास्त्र लपलेलं आहे. आज तुमची तुमची माझी आई असेल किंवा माझी पत्नी असेल, कोणाची असेल पत्नी, तर त्यामध्ये ती जे काही कुटुंब चालवण्याचं काम जे करते आहे, ज्यावेळी त्या महिलेच्या हातामध्ये विशिष्ट रक्कम दिली जाते आणि दर महिन्याचा तीसही दिवसांचा बजेट मला वाटतं ज्या पद्धतीने ती महिला सांभाळते ते खऱ्या अर्थाने अर्थशास्त्र आहे. मग त्या मुलाची फी असेल, काही असेल, असलेल्या जीवनावश्यक वस्तू असतील, ज्या ज्या असतील, अगदी हॉस्पिटलचा विचार सुद्धा जर ह्या महिन्यामध्ये जर आपल्या घरामध्ये आजारी पडल्यानंतर आपल्याला पैसे लागतील की नाही, म्हणजे एखाद्या महिलेजवळ जो काही बॅलन्स असेल तो एखाद्या पुरुषाजवळ असत नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थाने जर अर्थशास्त्र हे जरी पुस्तक रूपाने तुम्ही आम्ही शिकत जरी असलो तर खऱ्या अर्थाने जे अर्थशास्त्र जे आहे ते अर्थशास्त्र कोणाला असं समजलं असेल तर ते आपल्या असलेल्या महिलांना समजलं आणि विशेषतः तुम्हाला मुलींना समजलेलं आहे. आज बचत गटाच्या माध्यमातून आपण काही महिला पाहतो आहोत, त्या बचत गटामधून आता काही पैसे शासनाकडनं येतात, व्याजाने त्याचे जे आहे ते पैसे देण्याचं काम त्यांचं चालू होतं, त्याचं व्याज काढणं. मला वाटतं एक वेळ बँकेचा असलेला जो क्लर्क असेल तो ते व्याज काढायला कदाचित कॅल्क्युलेटर कॅल्क्युलेटर वापरतो, कॉम्प्युटरवर तो व्याज काढतो, पण बचत गटाची काम करणारी महिला मला वाटतं ते व्याज कधी चुकत नाही, एवढं परफेक्ट तिला अर्थशास्त्र या बचत गटाच्या महिलांना पण समजायला लागलेलं आहे. आता या ठिकाणी एमएसईबीचं बिल जे आहे, म्हणजे मला एक किस्सा काही दोन तीन महिन्यापूर्वी स्मार्ट मीटर बसवण्याचं चालू होतं. एक चौथी शिकलेली महिला जिचं वय पंचावन्न वर्ष होतं आणि ती माझ्याजवळ लाईट बिल घेऊन आली आणि ती म्हणाली, सावंत साहेब, यापूर्वी माझं बिल कधी अडीचशेच्या वर गेली नाही आणि ह्या मेल्याने मीटर बसवल्याने आता साडेचारशे रुपये बिल येत आहे. म्हणजे तिने ते युनिट, मला वाटतं आजपर्यंत आम्ही कधी त्या युनिटचा विचार केला नव्हता, त्या युनिटला किती रुपये लागतात कधी आम्ही विचार केला नव्हता. त्या चौथी शिकलेल्या महिलेने माझे डोळे उघडले की ह्या बिलात काय का बघा, जो स्मार्ट मीटर बसवल्यापासून माझा घराचा बिल साडेचारशे रुपये येतात, माझं पहिलं जुनं मीटर आणून माझं बसवा. म्हणजे एवढं अर्थशास्त्र, त्यातले माझे दोनशे रुपये अडीचशे रुपये जास्त जाणार आहे हे त्या घरातल्या पुरुषाला समजलं नाही, पण त्या महिलेला समजलं. एवढं अर्थशास्त्र हे दैनंदिन व्यवहार ज्यावेळी आपण करतो त्याचवेळी आपल्याला हे अर्थशास्त्र समजतं. आणि म्हणून तुम्ही जी मुलं शाळेमध्ये येता, तुमच्या आई वडील ज्यावेळी तुम्हाला शंभर दोनशे रुपये देतात आणि त्यावेळी तुम्हाला सांगतात यातला हा बाजार घेऊन ये, आपण कधी त्याच्यामध्ये तो बाजार घेते वेळी कधी त्याचं बारकाईने त्या जो माल घेतो त्याचं कधी निरीक्षण करत नाही, त्याच्या रेटची कधी चौकशी करत नाही, त्याचं वजन आपल्याला तो पाचशे ग्रॅम घालतोय की साडेचारशे घालतोय, पावणे पाचशे घालतोय, हे कधी विचार आपण पुरुष मंडळी किंवा तुम्ही आम्ही करत नाही, कारण ते आई वडिलांनी आपल्याला दिलेले पैसे असतात. ज्यावेळी दैनंदिन अर्थकारण जे आहे, ज्यावेळी तुम्ही पैसे कमवायला सुरुवात व्हाल आणि ज्यावेळी तुम्ही दैनंदिन व्यवहार करायला सुरुवात व्हाल त्याचवेळी या अर्थकारणाची सांगड होणार आहे. ज्यावेळी दुसऱ्याने दिलेले पैसे ज्यावेळी सहज आपण खर्च करतो त्यावेळी आपल्याला माझ्या मते अर्थकारण आपल्याला समजत नाही. आपण ज्यावेळी श्रम करतो कमवायला लागतो. आणि म्हणून तुम्हाला सांगेल, त्या शाळेमध्ये सुद्धा कमवा आणि शिका ही योजना ती सुद्धा तुम्ही प्रभावी राबवली पाहिजे. मी डॉक्टर देवधर साहेब या शाळेमध्ये मी प्राचार्यांना सांगितलं की विद्यार्थी बँक तुम्ही चालू करा, मग त्याच्यामध्ये वह्या पुस्तकांना लागणारे दहा रुपये, वीस रुपये, पन्नास रुपये, शंभर रुपये त्यांना कर्ज रूपाने द्या. मग त्याच्यावर व्याज किती असून त्यांना ते व्याज काढता आलं पाहिजे. त्याचं महत्व त्यांना त्या दैनंदिन शैक्षणिक कामकाजामध्ये त्यांना सुद्धा त्याचं महत्व समजलं पाहिजे की आपण हे शालेय बँकेमधनं कर्ज घेऊन आपण वही घेतली आहे, पुस्तक घेतले, पेन घेतले आणि हे पैसे आपल्याला फेडायचे आहेत. त्याचवेळी त्याला जर कमवा आणि शिकाय योजनेची जर सांगड घातली तर मला वाटतं खऱ्या अर्थाने तुम्हाला अर्थकारण समजेल. आज या ठिकाणी सावंत, आमची कुमारी सावंत असेल, खास करून ती आपल्या शाळा तिने असलेल्या युरोपियन या असलेल्या अर्थकारण समूहामध्ये आपल्या शाळेची निवड केली, त्याबद्दल संस्थेच्या वतीने तिला धन्यवाद देतो आहे. आणि पुढचे जे दीड दोन तास आहेत हे निश्चित त्यातनं तुम्हाला तिचे विचार ऐकल्यानंतर त्यातनं तुमच्यामध्ये निश्चित काही बदल होईल आणि तुमच्या असलेल्या दैनंदिन शैक्षणिक कामामध्ये तुम्हाला चांगलं अर्थकारण समजेल अशा प्रकारची मी अपेक्षा करतो. आणि हा उपक्रम किंवा हे तिचे असलेले विचार तुमच्यामध्ये तुम्ही ते आत्मसात करावे यासाठी मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सांगण्यासाठी आलो नाहीये, पण एकूण काय भविष्यात अभ्यास केला पाहिजे ते तुम्हाला मी सांगेन, कारण आज सावंत तुम्ही बोलणार आहात नाही, मॅडम बोलणार आहे. मी मगाशी आल्या आल्या विचारलं होतं की आपल्या दहा पंधरा गावामध्ये सगळ्यात हुशार कोण, अशी एकदा यादी आपल्याला केली पाहिजे. मग आपल्या लक्षात येईल जेव्हा कठीण प्रसंग येईल तेव्हा त्या हुशार माणसाला भेटता येईल. कारण बरेचदा अनुभव असा आहे, हुशार लोक कुठे जातील याची मला शक्यता वाटत नाही. हुशार माणसापर्यंत आपण जावं लागतं. आणि आपल्या देशामध्ये सध्या ही अवस्था खूपच कमी आहे. त्याच्या मी सगळ्यांना विनंती करेन की तुम्ही आता इथे समोर जे बसतात त्याच्यापैकी किमान तीन चार नावं तरी अशी पुढच्या पंधरा वीस वर्षात आली पाहिजे की बाबा हा आमच्या शाळेतला सगळ्यात हुशार, ही आमच्या शाळेतली सगळ्यात हुशार. मला प्रामाणिकपणे असं वाटतं की आपल्याला सगळ्यांना ज्या विषयाची खूपच माहिती असायची गरज असते ते अर्थशास्त्र आहे. आणि आमच्या लक्षात असं येत आहे, काम करताना फिरताना सगळ्यात कमी माहिती जर कशात असेल तर ती अर्थशास्त्रामध्ये आहे. म्हणजे आम्हाला धर्मशास्त्राची माहिती खूप असते पण आम्हाला अर्थशास्त्राची माहिती नसते. आणि भविष्यामध्ये अर्थशास्त्र हेच धर्मशास्त्र होणार आहे. त्याच्यामुळे जग ज्या गतीने बदलत आहे त्या गतीचा आपण जर अंदाज घेतला तर आपल्या लक्षात येईल, काही लोक असं म्हणतात की भविष्यामध्ये डॉलरच्या ऐवजी रुपया पुढे जाईल किंवा युरो पुढे जाईल, हे खूपच पुढचं राहिलं. पण मला सावंत साहेब असं वाटतं, माझ्या घराचं अर्थशास्त्र काय आहे तरी ते तरी मला पहिल्यांदा समजलं पाहिजे. त्याच्यात तुम्ही आता ज्या वयामध्ये आहात, अकरावी बारावीमध्ये समजा तुम्ही आता आहात, तर आत्ताची देश देश कसा होणार, अमेरिकेचं काय होणार, त्याची फार चिंता करायची काही गरज नाही. आणि मला प्रामाणिकपणे असं वाटतं, माझी आई किंवा प्रत्येक घरातली आई ही अर्थतज्ञ असते आणि तिचं अर्थशास्त्र काय असतं ते आपण एकदा समजून घेतलं पाहिजे. ती कदाचित शिकलेली नाहीये पण तिचं अर्थशास्त्र खूप मजबूत आहे. आपण दोन गोष्टींना लक्षात घेतल्या पाहिजे. पैसा असणं याचा अर्थ तो अर्थतज्ञ आहे अशातला काही भाग नाही, किंवा एखाद्या माणसाकडे अजिबात पैसे नसतील पण तो अर्थतज्ञ असू शकतो. म्हणजे ज्यांनी बेसिकली डिमॉनिटायझेशनची सगळी प्रक्रिया केली ते डॉक्टर कोकिल जे आहेत, त्यांचं स्वतःचं अकाउंट पण नाही, पण त्यांचं अर्थशास्त्र विषयातलं चिंतन जे आहे ते खूप चांगलं आहे. तुम्हाला मला सगळ्यांना माहित असेल की गुरु पुष्यामृतला सोनं घ्यायची पद्धत पूर्वीपासूनची होती. की गुरु पुष्यामृत योग आला की म्हातारा म्हातारी असेल ती सांगायची थोडा का असेल आपण सोना घेऊन ठेव. मला असं वाटतं ती प्रक्रिया एकदा नक्की समजून घेतली पाहिजे. कुठच्याही देशाची आर्थिक ताकद पण त्या देशाकडे सोनं किती त्याच्यावर अवलंबून असते. आणि आपल्याकडे तर पूर्वीपासून सोन्याला एवढी प्रचंड किंमत आहे. आपण सगळ्यांनी म्हणतो की आयुष्य सोन्यासारखं आहे, आणि दुसरं म्हणतात की आयुष्याची चांदी केली. आता आयुष्याची चांदी केल्या हा शब्द जेव्हा असतो, सावंत साहेब हसतायत, कारण हा बेसिकली राजकीय लोकांसाठी शब्द वापरला जातो. त्यांनी की नाही खरे गेलो आणि आयुष्याची चांदी केली आणि ह्यांनी सोना त्याचे सोनं हा थोडासा सुपिरियर आहे आणि चांदी थोडासा इन्फिरियर आहे, असं गेल्या पंधरा वीस पर्यंत वर्षापर्यंत होतं. पण मोबाईलची क्रांती आली आणि चायनाकडे रेअर मेटल सापडायला सुरुवात झाली, इलेक्ट्रिक व्हेकलला सुरुवात झाली आणि आता तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स मध्ये सगळ्यात जास्त किंमत जर कुठच्या धातूला असणार असेल तर चांदी आहे. त्याच्या तुमच्या लक्षात येईल, सोन्यापेक्षा हळूहळू चांदी खूप पुढे जाते. तुम्ही म्हणाल डॉक्टर तुम्ही काय सांगतात आमचं काय समजणार नाही. मला कधी कधी असं वाटतं कधीतरी आपल्याला न समजणाऱ्या गोष्टी ऐकल्या पाहिजेत, मग काय वाचलं पाहिजे ते समजेल. म्हणजे बरेचदा आपण सगळेजण समजणाऱ्याच गोष्टी बोलत राहतो किंवा जे मला समजतंय तेच वाचत राहतो आणि पुढे जायचं असेल तर न समजणारं वाचलं पाहिजे, ऐकलं पाहिजे. शाळेत काय शिकवलं जातं त्याच्यापेक्षा मला असं वाटतं की माझ्याकडे जे इंटरनेट आहे त्याच्यात मी किती पॉडकास्ट ऐकू शकतो. म्हणजे थिंक बँक नावाचा एक पॉडकास्ट आहे, मी रोज सकाळी गाडी सुरू केली की एक पॉडकास्ट लावतो. आता येतो मला पंचेचाळीस मिनिटं इथपर्यंत पोहोचायला लागली, बरोबर आहे. मी सोन्या चांदीचा अर्थशास्त्राचा एक पॉडकास्ट एका अर्थतज्ञाचा ऐकला. त्याच्या मी तुम्हाला विनंती करेन की छोट्या छोट्या गोष्टी अगदी सोपं जर करून जर सांगायचं झालं, समजा मला अर्थशास्त्राचा अभ्यास करायचा आहे तर मी काय वाचावं, तर मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करेन यशवंतराव मुक्त विद्यापीठाचं अर्थशास्त्राचं जे पुस्तक जे आहे basically F Y S Y T Y ची, आणि ती पुस्तकं जी आहेत अत्यंत साध्या सोप्या भाषेमध्ये लिहिलेली आहेत. बेसिकली पैशाचा जन्म हा बेसिकली मानव जन्माच्या बरोबरचा नाही. म्हणजे माणसाला जेव्हा व्यवहाराची गरज होती तेव्हा त्यांनी काही ना काही शोध लावायला सुरुवात केली. तोपर्यंत बार्टर सिस्टीम होती, तोपर्यंत अलुतेवाले होते, बलुतेवाले होते. म्हणजे मी एखादा पदार्थ तुम्हाला देणार आणि तुम्ही मला पदार्थ विकत घेणार, अशीच प्रक्रिया होती. नंतर लक्षात असं की त्याच्यामध्ये छळबाज जास्त आहे. म्हणजे वनवासी भागामध्ये तर तिथे मीठ सापडत नव्हतं, त्याच्यामुळे काही व्यापारी लोकांनी त्यांना मीठ घेऊन द्यायला सुरुवात केली आणि मिठाच्या मोबदल्यामध्ये ते मध घ्यायला सुरुवात केली. आता तुमच्या लक्षात येईल, म्हणजे त्यांना मिळणार नाही काय, आदिवासी लोकांना मीठ मिळणार नाही, त्याच्यामुळे व्यापारी लोक मीठ घेऊन जायचे आणि त्याच्या बदल्यात ते काय घ्यायचे, मध घेऊन यायचे. आता तुमच्या लक्षात येईल, किंमत जी असते ती किंमत बेसिकली अभावामुळे निर्माण होते. म्हणजे एखादी गोष्ट माझ्याकडे जेव्हा नाही तेव्हा त्याची किंमत मला जास्त वाटते आणि एखादी गोष्ट माझ्याकडे जेव्हा खूप असते तेव्हा त्याची मला किंमत जास्त वाटते, कमी वाटते. इथेच तुमच्या लक्षात येईल, इथे मग ना पुढे जर पुढे पुढे जर जायचं झालं तर प्रोसेसिंगची गरज भासते आणि जे देश प्रोसेसिंग करतात ते देश समृद्ध होतात. म्हणजे पश्चिम महाराष्ट्र समृद्ध झाला, आपल्यालाच पाऊस त्यांच्याकडे पडतो, किंबहुना आपल्यापेक्षा थोडा कमी, पण ते ऊस लावतात, साखर प्रोसेस करून ठेवतात आणि साखर वर्षभर तशीच राहते. त्याच्यामुळे त्यांची श्रीमंती ते एक वर्षासाठी मेंटेन करू शकतात. आपली आई जेव्हा आंबे असताना लोणचं घालून ठेवते ते पण अर्थशास्त्रच आहे. फक्त आपण ते कधी समजून घेतलं नाही. म्हणजे आंबे खूप झाले ती लोणचं घालून ठेवते, किस करून ठेवते, वाळवून ठेवते, सुकवून ठेवते. आता हे करता करताच कुठेतरी फोंड्याच्या मालकाला असं वाटतं की चंद्रकांत नावाचं लोणचं तयार होऊ शकतं. आणि आज तुमच्या लक्षात येईल, अख्ख्या सिंधुदुर्गामध्ये तुम्ही कुठेही जर गेलात तर चंद्रकांत नावाचा ब्रँड तुमच्या लक्षात येईल. मी फोंड्यामध्ये खूपदा फिरलोय. फोंड्याच्या आजूबाजूच्या कुठच्याही घरात तुम्ही जर गेलात तर तिथल्या महिला काही ना काहीतरी फोडणीची मिरची तरी करत असतात, कोणतरी कुटाची तरी मिरची करत असतात. मला असं वाटतं माझ्या घरामध्ये जे घडतंय ते शाश्वत आहे असं जर लक्षात ठेवलं तर माझं लाईट बिल किती येतं, एलईडी दिवा लावल्यानंतर माझं लाईट बिल कमी किती आलं. म्हणजे रोज मी जर माझा मीटर बघायचं जर ठरवलं तर तुम्हाला सगळ्यांना विनंती करेन, रोज तुम्ही तुमचा मीटर बघा की तुमच्या लक्षात येईल मीटर किती फास्ट चालतो. त्याच्यात दोन तीन इंडिकेटर असतात. एक पहिल्यांदा लाल रंगाचा लागतो, एक हिरव्या रंगाचा लागतो, आणि त्याच्यावरचं गणित जे आहे ना ते एकदा तुम्ही समजून घेतलं की आमचं लाईट बिल येतं किती, शंभर युनिट आलं तर किती भरावे लागतात, शंभर युनिटच्या वर गेल्यानंतर स्लॉट बदलतो म्हणजे काय होतं आणि असं का होतं, ह्या सगळ्याची उत्तरं सावंत मॅडम मला असं वाटतं अर्थशास्त्रामध्ये आहे. म्हणजे जोपर्यंत तुम्ही शंभर युनिट वापरत असता तोपर्यंत तुमच्या दैनंदिन गरजा तोपर्यंत तुमच्या पुऱ्या होतात. पण शंभर युनिटच्या वर जेव्हा तुम्ही वापरता याचा अर्थ तुमच्याकडे पैसे थोडेसे जास्त आले आणि तुम्ही गुंतवणुकीसाठी लाईट वापरता असं जेव्हा सरकारला समजतं तेव्हा ते म्हणतात तुम्ही लाईट बिल थोडंसं जास्त आहे. मी नेहमीच घरात खूप बारकाई बघत असतो. म्हणजे माझ्या मुलांकडे माझं लक्ष असतं, हर्षदाचं ते अधिक चांगलं लक्ष असतं, पण अवधूत आत्ता साधारण झालाय तेवीस वर्षाचा. मला अवधूत चौथीत असतानाची त्याची गोष्ट सावंत साहेब आठवते. एक दिवस हर्षदा हळदी कुंकाला गेली होती वटपौर्णिमेच्या, आणि त्या कुठे हळदी कुंकाला ते रथसप्तमीपर्यंत चालतं बघा. सात आठ दिवस महिला खूप खुश असतात, सगळीकडे फिरत असतात, नवीन साड्या येतात, त्यावेळी नवीन ऍड आलेले असतात, त्याने पुन्हा अर्थशास्त्र सुधारतं, कुठची तरी टीव्हीवरची मालिका असते आणि आपण म्हणतो की अमुकची साडी पाहिजे. म्हणजे त्या काळामध्ये मैंने प्यार कियाचा ड्रेस हा युनिक असायचा की तो जो ड्रेस असायचा तो टेलर लोक शिवून घ्यायचे. त्याच्या अवधूत नाही का आई किती वेळ फिरली आणि तिला कुठची कुठची वाणं मिळाली त्याचं गणित लिहून काढलं, अमुकची किंमत किती, तमुकची किंमत किती, तमुकची किंमत किती. आणि तो नंतर हर्षदाला गमतीत म्हणाला, आई एवढ्या वेळात तू जर पेशंट तपासले असतेस तर तुला इतके पैसे मिळाले असते, तू आता एवढं फिरून तुझे काही मिळवलंयस ना, एक साबणाची वडी, अर्धा किलो साबण, अमुक तमुक. तेव्हा हर्षदाला मी गमतीत म्हटलं होतं, हर्षदा हा ना म्हटलं आपल्या घरातला कुलदीपक ठरणार. ती म्हणाली का? अगं म्हटलं जो विचार बापाने केला नाही तो पोरगा करतोय. हा, आणि आज तुमच्या लक्षात आहे, आज त्याच्याकडे जेव्हा वीस गायी आहेत तेव्हा त्याचं गणित तेवढंच पक्का आहे. एका गायीचा खर्च किती, वीस लाखाचं लोन घेतलं असेल तर इंटरेस्ट किती, मूळ.
कॅपिटल किती आहे, म्हणजे नर मादी, नर झाला तर काय होणार आहे, मादी झाली तर काय होणार आहे, आणि मादीच होण्यासाठी काय केलं पाहिजे, आणि जी मादी जन्माला येणार आहे ती अठराव्या महिन्यामध्ये प्रेग्नंट कशी होईल, ती दुधाला कशी येईल. मला असं वाटतं की हेच अर्थशास्त्र आहे. त्याचे अर्थशास्त्र शाळेत जाऊन शिकता येतच शंभर टक्के, पण अर्थशास्त्र खरं शिकता येतं तुम्ही दैनंदिन आयुष्यात जेव्हा काम करता तेव्हा. तुम्ही जेव्हा लिहून ठेवता गाईला चारा किती लागला, तिने रवंथ किती वेळा केला होता, दूध किती दिलं, दुधाचं फॅट किती होतं, दुधात एसएनएफ किती होतं, त्याचं आणि दराचं गुणोत्तर काय होतं. मला असं वाटतं अशी सगळी जेव्हा गणितं जेव्हा सुरू होतात तो सोन्याचा क्षण असतो. त्याची ही प्रॅक्टिस तुम्ही घरच्या घराकडे करा. तुम्हाला हे एकदा समजलं की मग अर्थशास्त्र चांगलं समजेल. आणि माझी खात्री आहे, घरामध्ये जेवढं तुम्ही शिकाल त्याचा उलगडा तुम्हाला शाळेमध्ये होतो. म्हणजे समजा समजा गृहीत धरून चला की शनिवार रविवार सुट्टी ही प्रक्रिया जेव्हा सुरू झाली, म्हणजे एस्पेशली सॉफ्टवेअर इंडस्ट्रीमध्ये शनिवार रविवार सुट्टी ही प्रक्रिया जेव्हा सुरू झाली तेव्हा त्यांच्या लक्षात असं आलं, शनिवार रविवार जर आम्ही जर काम जर केलं तर उत्पादन खूप होईल आणि मार्केट डाऊन होईल. त्याच्यापेक्षा शनिवार रविवार जर तुम्ही जर बंद ठेवलं तर उत्पादन स्थिर राहणार, लोकही खुश राहतील आणि पुन्हा सोमवारी नव्या जोमाने कामाला सुरुवात करतील. मला असं वाटतं प्रत्येकच्या मागे अर्थशास्त्र आहे. म्हणजे मी जेव्हा सावंतवाडीमध्ये त्या आपला तो राखणदार आहे ना, धनगराचा एक पुतळा आहे, तिथे दर रविवारी नारळ फोडले जातात. आणि कोविडच्या काळामध्ये नारळाचा दर एकदम खाली आला. तेव्हा लोक एकदम अस्वस्थ व्हायला लागले की नारळाचा दर एकदम खाली कसा. आता जो नारळाचा दर पन्नास आहे तो कोविडच्या काळामध्ये एकदम नारळाचा दर खाली आला होता, कारण देवस्थान बंद पडले आणि देवस्थान बंद पडल्यामुळे नारळ लोकांनी कमी घेतले. गंमत ही आहे अर्थशास्त्रातली, मला जी सावंतसाहेब समजते, जोपर्यंत लिक्विडिटी होत नाही तोपर्यंत समाज पुढे जात नाही. तो नारळ नुसता तुम्ही ठेवला आणि तोच नारळ समजा घाडियात आपल्या दोघांना तुम्ही केला तर अर्थशास्त्र रोल नाही झाला. लिक्विडिटी आली पाहिजे, म्हणजे तो नारळ फुटला पाहिजे. एक वळ घराकडे, एक घाडियाकडे, पाच केळी तुमची, पाच केळी माझी, असं जर झालं त्याला कला म्हणतो लिक्विडिटी. त्याचे कुठच्याही विषयाला लिक्विडिटी जोपर्यंत नाही तोपर्यंत पुढे जाता येत नाही. आपली आई, आपली आजी सोनं घ्यायचं त्याचं कारण आहे त्याला लिक्विडिटी होती. उद्या कधी जर प्रॉब्लेम आला तर पटकन विकू शकायची. ती कोंबडी पालन करायची कारण कोंबड्याला लिक्विडिटी होती, कोंबड्याला डेप्रिसिएशन नव्हतं. बाकी सगळ्याला डेप्रिसिएशन आहे, कोंबड्याला काय ऍप्रिसिएशन आहे, ते सगळ्यात महत्वाचं.
बदलत्या आर्थिक संरचनेत स्वतःचे आणि कुटुंबाचे अर्थविश्व सक्षम बनविण्यासाठी युवक वर्गाने नियोजनबद्ध विचारसरणी स्वीकारावी, असे आवाहनही करण्यात आले.
अ, नमस्कार. अ, आम्ही हा प्रोग्राम फायनान्शियल फ्रीडम मुवमेंट म्हणजे अर्थसाक्षरतेच्या दिशेने पहिलं पाऊल या अ, अंतर्गत हे कॅम्पेन आम्ही चालवतो आहे. हा प्रोग्राम युरोपियन इंटरनॅशनल युनिव्हर्सिटी पॅरिसबरोबर अफिलिएटेड आहे.
अम, भार अ, आपल्याकडे अ, जशी वेगवेगळी जीवनमूल्य आहेत, त्यामध्ये अर्थसाक्षरता हे पण एक खूप महत्त्वाचं जीवनमूल्य आहे. कारण आपण कोणत्याही क्षेत्रामध्ये जर काम केलं तरी शेवटी पैसे आपल्याला सगळ्यांना कमवायचे आहेत आणि ते पैसे वापरायचे कसे आपल्या सगळ्यांना माहीत असणं गरजेचं आहे. शाळेच्या मुलांना अर्थसाक्षरता करण्याची गरज काय असा प्रश्न आपल्याला पडू शकतो. त्याचं उत्तर खूप सोपं आहे. शाळेपासून जर मुलांना आपण अर्थसाक्षरता सांग म्हणजे काय हे सांगितलं, पैसे म्हणजे काय हे सांगितलं, त्याचं महत्त्व सांगितलं, तर तेव्हा त्यांच्या हातात पहिले पैसे येतील तेव्हा त्यांना त्याचा चांगला विनियोग करता येईल. आणि याच विचारातनं आपण भारतभर फायनान्शियल फ्रीडम मुवमेंट हे कॅम्पेन सुरू करतोय. अ, या अंतर्गत आपण ऑलरेडी दोन हजार विद्यार्थ्यांचं ट्रेनिंग केलेलं आहे आणि आता आपण आणखीन जवळपास तीन हजार विद्यार्थ्यांचं ट्रेनिंग कोकणामध्ये कालपासून सुरुवात केली आहे. अ, आणि या येत्या दहा दिवसांमध्ये आपण अ, ते ट्रेनिंग पण पूर्ण करणार आहोत. तर अ, जर तुमची शाळा असेल आणि त्या शाळेला या अ, स- या कार्यक्रमात सहभाग घ्यायचा असेल तर तुम्ही त्यासाठी नाव नोंदवू शकता आणि हा कार्यक्रम आपण मोफत राबवतो.
या कार्यक्रमाचे आयोजन अत्यंत प्रभावीपणे पार पाडण्यात आले असून विद्यार्थ्यांनी अर्थसाक्षरतेविषयी दाखविलेल्या उत्साही सहभागामुळे शाळेच्या शैक्षणिक वातावरणात आर्थिक जागृतीचा नवा प्रकाश झळकला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे अध्यक्ष भागीरथ ग्राम विकास प्रतिष्ठान झाराप डॉक्टर प्रसाद देवधर, कनेडी गट शिक्षक प्रसारक मंडळाचे अध्यक्ष सतीश सावंत, उपाध्यक्ष P D Sawant, chairman R S Sawant, शालेय समिती सदस्य चंद्रशेखर वाळके, तुषार सावंत, मुख्याध्यापक सुमंत दळवी सर तसेच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी वर्ग उपस्थित होते.